पपई दहा ओळी निबंध. सर्व फळांमध्ये पपई हे माझे आवडते फळ आहे. हे एक अतिशय गोड, चविष्ट आणि आरोग्यदायी फळ आहे. पपईच्या फळामध्ये अनेक लहान काळ्या बिया असतात. पपईचा लगदा केशरी, गुलाबी आणि हलका लाल रंगाचा असतो. पपईला पाच पाकळ्या असलेली पांढरी फुले येतात. पपई हे व्हिटॅमिन ए, लोह आणि कॅल्शियमचा स्रोत आहे. वाढल्यावर पपईचे झाड तीस फूट उंचीपर्यंत पोहोचू शकते. पपईचे देठ आणि साल दोरी बनवण्यासाठी वापरतात. पपईच्या बियांची चव काळी मिरीसारखी असते. पपईची साल आणि बिया काढून खाल्ल्या जातात.